नमस्कार, आपण झाडांचे महत्त्व याविषयी 10 ओळीचा मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. झाडांचे महत्त्व. मानवी जीवनात झाडांचे खूप महत्त्व आहे. झाडांपासून मानवाला जीवनावश्यक ऑक्सिजन मिळतो. झाडांपासून आपल्याला फळे, लाकूड आणि औषधी वनस्पती मिळतात. झाडांमुळे प्राणी आणि पक्ष्यांना निवारा मिळतो. झाडांमुळे वातावरण स्वच्छ व हवा शुद्ध राहते. झाडे आपल्याला सावली देतात. झाडांमुळे पाऊस पडतो. झाडांमुळे हवेतील प्रदूषण कमी होते. झाडांमुळे पर्यावरणाचा समतोल राखला जातो. झाडे अत्यंत उपयोगी असल्यामुळे झाडे जास्तीत जास्त लावले पाहिजे.